जळगावातील अमळनेरमध्ये शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी महाविकास आघाडीच्या वतीने सरकारविरुद्ध ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात आला. अमळनेरमध्ये मंत्री असूनही तालुक्यातील शेतकरी नुकसान भरपाईपासून वंचित असल्याने मोर्चात सहभागी संतप्त शेतकऱ्यांनी मंत्री अनिल पाटलांविरोधात घोषणाबाजी केल्याचं पाहायला मिळालं. अमळनेर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृहापासून सुरुवात झालेल्या या मोर्चाची सांगता तहसील कार्यालयाजवळ झाली. सतत बेचाळीस दिवस पावसाचा खंड पडूनही अमळनेर तालुक्यात दुष्काळ जाहीर झाला नसून अमळनेर तालुक्यास दुष्काळ जाहीर करून दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामासाठी दुष्काळी अनुदान मिळावे. फेब्रुवार दोन हजार चोवीसमध्ये गारपीट, अवकाळी पाऊस व वादळ यामुळे झालेल्या नुकसानीचे हेक्टरी पन्नास हजार अनुदान तात्काळ देण्यात यावे, यासह विविध मागण्यांसाठी महाविकास आघाडीच्या वतीने मोर्चा काढण्यात आला. मागण्यांचे निवेदन तहसीलदार यांना देण्यात आले. यावेळी शेतकरी ट्रॅक्टरसह मोठ्या संख्येने मोर्चात सहभागी झाले होते.
सरकारचं करायचं काय? जय जवान, जय जवान. पण नागपूर कार्यालयातून टिगर टू नावाने एक अहवाल देण्यात आला आणि त्या टिगर टू ला फक्त चाळीसगाव कसं बसेल याची वरून जिल्हाधिकाऱ्यांवर प्रभाव टाकून चाळीसगाव तालुका कसा दुष्काळामध्ये येईल ही योजना तयार केली गेली. जसा चाळीसगाव आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये आहे तसा बारामती, तसा नंदुरबार, तसा शिंदखेडा, म्हणजे जिथं मंत्री किंवा बीजेपीचे आमदार आहेत मॅक्झिमम करून सांगोला असे तालुके हे दुष्काळामध्ये घेतले गेलेले आहेत. म्हणजे ही एक राजकीय व्यवस्था आहे आणि तुम्हाला मंत्रिपद दिलेलं आहे तर तुम्हाला दुष्काळ दिलेला आहे. तर या तालुक्यातील हजारो शेतकऱ्यांवर जो अन्याय होतोय तर या राजकीय व्यवस्थेने झालेला आहे. हे टिगर टू हे एक खोटा अहवाल आहे. याच्यामध्ये वनस्पती निर्देशांक नावाने वेगवेगळे खोटे अहवाल देऊन आपल्या तालुक्यामध्ये उत्पादन जास्त दाखवलं आहे. पण मित्रांनो, जर ह्या तालुक्याला सर्वात जास्त दुष्काळ पीक विमा भेटला आहे तर सर्वात जास्त नुकसान या तालुक्यात आहे हे सिद्ध होतं आणि हा आपल्यावर मोठा अन्याय झालेला आहे. तरी तुम्ही पत्रकार बंधूंना या
कुठली कसोटी घेऊ नका. येणाऱ्या काळात हा बळीराजा तुम्हाला बळी तुमचा बळी घेतल्याशिवाय राहणार नाही. शेतकऱ्यांचा कुठल्याही प्रकारचा अंत
आरटीओ ऑफिस भडगाव आणि चाळीसगावला गेलं, दुष्काळ हा चाळीसगावला गेला. म्हणजे तालुक्याला मंत्री असून तालुक्याला जर मेन ऑफिस भेटत असेल तर या मंत्र्याला काय चाटायचं आहे का? आम्ही आवाहन केले की मंत्रिपद सोडा आणि तर दुष्काळ जाहीर करा. मित्रांनो, दोन हजार एकवीस मध्ये अतिवृष्टी, अवकाळी, गुलाबी वादळाचे आठही मंडळामध्ये पंचनामे झाले. आठही मंडळामध्ये पीक विमा भेटला. पीक विमा केव्हा भेटतो? ज्या वेळेला पन्नास टक्के जास्त नुकसान होतं आणि त्याचे पंचनामे होतात. तर एकवीस मध्ये सर्व तालुक्यामध्ये अतिवृष्टी झाली होती, गुलाबी वादळ झालं होतं, तर आपल्याला त्याचे अनुदान भेटलं पाहिजे होतं. दोन सत्ताधारी आमदार असून सुद्धा, मंत्री असून सुद्धा आपल्या तालुक्याला दोन हजार एकवीसचा जिल्ह्यामध्ये सर्वात मोठा अन्याय अंमलात झाला.
दोन हजार तेवीस मध्ये सर्वात कमी पर्जन्यमान अमळनेरमध्ये असताना तालुका दुष्काळ जाहीर झाला नाही आणि खोटी आश्वासन दुष्काळ सदृश्य, दुष्काळ सदृश्य म्हणजे आजारी असल्याचा ढोंगीपणा आणि आजारी असले याच्यामध्ये जो फरक आहे तो फरक दुष्काळ आणि दुष्काळ सदृश्य आहे. मित्रांनो, तालुक्यामध्ये फार मोठे अन्याय होत आहे. या तालुक्याचे पन्नास पोरं पीजे मेडिकलला राहायचे, एवढा बुद्धिमान आणि शिक्षण शिक्षणात पुढे गेलेला तालुका आहे. पण मागच्या महिन्यात झालेल्या तलाठी परीक्षेत अंबड तालुक्यात एकही पोरगा पास झाला नाही. सर्व भ्रष्टाचार चालू आहे, सेटिंग चालू आहे. तुम्हाला सांगतो मित्रांनो, या सरकारने महात्मा फुले प्रोत्साहन अनुदान शेतकऱ्यांना, रेग्युलर शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये दिले. आज आपल्या तालुक्यामध्ये साडेतीन हजार शेतकरी आहेत. जिल्हा बँकेचे डायरेक्टर कुठलीही मिटिंग घेत नाही, सेक्रेटरीला सांगत नाही, लीड बँक त्याचा आवाज देत नाही. कोण शेतकरी राहिले, कोणाचं अनुदान बाकी आहे. एक एक शेतकरी बिचारा घाड रडतोय, पण यांना या गोष्टी काही लक्षात द्या तयार आहे. तुम्हाला सर्वात मोठा अत्याचार सांगतो शेतकऱ्यांवर. दोन हजार तेरा मध्ये तुमच्या प्रत्येकाची जमीन दहा लाख रुपये एकरचा भाव होता. आज ती जमीन सहा हजार रुपये सहा लाख वर येऊन गेली. जो दोन हजार चौदा मध्ये अठ्ठावीस हजार रुपये सोनं होतं ते आज सत्तर हजार रुपये सोनं झालंय. तर दहा लाख रुपये एकर.